नमस्कार, मी अक्षता, VM news Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या लोकसभा निवडणुकीच्या अडचणीमध्ये वाढ होत असून लोकसभेची निवडणूक मी लढणार म्हणजे लढणारच अशी घोषणा अभिजित बिचुकले यांनी केली आहे. स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी उदयनराजे समर्थक कार्य करत आहेत, त्यांना उदयनराजे भोसले व जनतेशी काही घेणं देणं नाही असा टोलाही अभिजित बिचुकले यांनी लगावला आहे. उदयनराजे भोसले भीम असतील तर मी हनुमान आहे, हनुमानासारखी ही लोकसभा निवडणूक लढवणार असे उद्गारही अभिजित बिचुकले यांनी काढले आहेत. पाहूया.
आज या ठिकाणी ही पत्रकार परिषद <clears throat> बोलवण्यापाठीमागीचं मुख्य कारण म्हणजे <clears throat> ह्या 2 दिवसांमध्ये <clears throat> निवडणूक आचारसंहिता लोकसभेची लागेल आणि त्या अनुषंगानं आपणा सर्व पत्रकारांनाही माहीत आहे, सातारकरांना किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रभर <clears throat> मी सर्वांना माहिती आहे. उद्याच्या लोकसभेला मी सातारामधून येण्याप्रमाणे 2004, 2009 आणि 2014 ह्याप्रमाणे मी निवडणूक लढणार म्हणजे लढणारच. उदयनराजेंच्या आजूबाजूला असलेले चार चौघं, ज्याला आपण चांडाळ चौकडी म्हणू, की फक्त उदयनराजेंना खासदार बनवायचं आणि स्वतः फक्त मोठं व्हायचं, यांना समाजाचं काहीही विकासाचं काहीही घेणं देणं नाही. उदयनराजे तुम्ही भीम आहात, पण मी या ठिकाणी सांगतो तुम्ही भीम असाल, मी गरीब आहे, स्वाभिमानी आहे, माझी छाती मोदींसारखी नसेल, परंतु मी हनुमान आहे, हनुमान. आणि मी ही लोकसभा हनुमानासारखी लढणार म्हणजे लढणार. मग ह्या माझ्या आडव्या टाकलेल्या शेपटीमुळं तुमचा पराजय झाला तरी त्याचं श्रेय मला मिळेल आणि सुवर्ण अक्षरानं माझं नाव त्या इतिहासामध्ये नोंद होईल. पण मी मागं घेतोय किंवा मी तुमचा आहे असं बऱ्याच ठिकाणी सोशल मीडिया ह्याच्यातून सांगितलं जातं, हे बिलकुल तसं काही नाही. पण हिथं भीम आहे, ह्या भीमानं तर राष्ट्रवादीला संपवलेलंच आहे, पण उदयनराजे नावाच्या या भीमाला आणि वैयक्तिक पातळीवर म्हणाल तर उदयनराजे मला मोठा भाव आहे, पण जर त्यांचे सख्खे चुलत बंधू त्यांची दाद घेत नसतील तर मी का घ्यावी? कारण मी स्वतःच्या पायावर उभा आहे, कुठल्या राजाचा कुठल्या प्रधानाचा मिंदा नाही.
आता येतात कोण कोण इथं सातारमध्ये, रोज एक नवीन चेहरा येत असतो. कोण पाटील का कोण त्या हमाल संघटना का माथाडीचे कोणतरी येतात. हा, उदयनराजेंना चॅलेंज. अरे भीम आहे तो, त्याला फक्त हनुमानच कळणार आहे आणि हनुमान म्हणत तीच भूमिका होती. योगायोगाने अजून आचारसंहिता सुरू नाही झाली. मोदी साहेबांनी आचारसंहिता अनेक वेळा तोडली होती. एकदा कमळाचं फुल असं घेऊन बसले होते ते. आता मी तुम्हाला सांगतो, आज 5 तारीख आहे, अजून आचारसंहिता झाली नाही. योगायोगाने मी जिथं बोलतोय तिथं कृष्ण महाराज आहेत बघा. सातारचं राजकारण हा हनुमान खेळणार आता इथून पुढं.